स्वातंत्र्य दिनानिमित्त शरण पाटील फाउंडेशनतर्फे 100 शिलाई मशीनचे वाटप. महिला स्वावलंबाच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना 100 शिलाई मशीन वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश महिलांनी स्वावलंबन बनावे व रोजगारच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. या शिलाई मशीन वाटप कार्यक्रमात सौ संपदा शरण पाटील, कुमारी श्वेता बाबूराव पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी त्या महिलांना प्रेरणादायी मार्गदर्शन करत स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आत्मविश्वास आणि कौशल्य हेच खरे भांडवल आहे. शिलाई मशीनचा योग्य वापर करून स्वतःचा आणि कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचवावा असे आवाहन केले. कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. महिलांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंदी लहरी होती. शिलाई मशीन मिळाल्यामुळे घरबसल्या आर्थिक उत्पन्न वाढण्याची संधी उपलब्ध झाल्याचे अनेक महिलांनी सांगितले. शरण पाटील फाउंडेशनच्या या उपक्रमाचे समाजातील विविध घटकांकडून कौतुक करण्यात येत आहे. Dharashiv news report, Akash Poddar, Umarga, Dharashiv.